नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी सय्यद इरफान यांची रिपोर्ट. आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी देऊळघाट येथील आठवडी बाजारातील अतिक्रम हटवा, रिजवान खान यांची जिल्हा परिषद सीईओ यांचेकडे मागणी. बुलढाणा तालुक्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायत असलेल्या देऊळघाट येथे घाणीचे साम्राज्य पसरलेले असून ग्रामस्थांचे आरोग्य धोक्यात आले आहे. येथील आठवडी बाजारात ग्रामपंचायतमार्फत भाजीपाला विक्रेत्यांसाठी ओटे बांधलेले आहेत. असे असताना सुद्धा अनेक भाजी विक्रेते ओट्यावर न बसता खालील मोकळ्या जागेत बसतात व सायंकाळी उरलेला भाजीपाला तेथेच सोडून जातात. त्यामुळे या भागात अनेक मोकाट जनावरांची गर्दी होत असते. याचाच फायदा घेण्यासाठी अनेक म्हशी पालकांनी आपली जनावरे बाजारातील ओट्यांवर बांधणे सुरूच ठेवले आहे. त्यामुळे या भागात घाणीचे साम्राज्य निर्माण झाले असून ग्रामस्थांच्या जीवितास धोका निर्माण झाला असून ग्रामपंचायत या गंभीर बाबीकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत असल्याचे दिसून येत आहे. देऊळघाट ग्रामपंचायतला पंधराव्या वित्त आयोगाचा लाखो रुपये निधी प्राप्त झालेला असताना सुद्धा सदर निधीचे योग्यरित्या नियोजन केले नसून मंजूर कामे आजरोजी सुद्धा पूर्णत्वास गेलेली दिसून येत नसताना सुद्धा सदर कामांची देयके कुठलीही प्रत्यक्ष पाहणी न करता वाटण्यात आली असून अनेक प्रस्तावित मंजूर कामे फक्त कागदावरच झाली असल्याने सदर निधीचा मोठ्या प्रमाणात दुरुपयोग झाला असून सदर कामांची योग्य यंत्रणेद्वारे करून संबंधित अधिकारी व कर्मचारी यांचेवर कठोर कारवाई येत्या दिनांक नऊ डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजीपर्यंत करण्यात न आल्यास मला जी प सीईओ यांचे कॅबिन समोर तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्याचा इशारा रिजवान खान यांनी जिल्हा परिषद सीईओ यांचेकडे एका निवेदनाद्वारे केली आहे.